पिंपळनेर येथे शिव महानाट्य संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिव महानाट्य सादरीकरण पिंपळनेर येथील कैलासवासी साहेबराव पंडित पाटील महाविद्यालय माध्यमिक व उच्चमिक माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाले. यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या गजराने अवघी पिंपळनेर नगरी दुमदुमली. या महानाट्याला महिलांनी व पुरुषांनी मोठी गर्दी केली. छत्रपती शिवाजी मित्रमंडळ शिवजन्मोत्सव समिती पिंपळनेर व ग्रामस्थ यांच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिव महानाट्य संपन्न झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे, जिल्हा परिषद सदस्य सुधामती गांगुर्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, बाळासाहेब शिंदे, सुरेंद्रराव मराठे, सुवर्णा आजगे, त्र्यंबकराव सोनवणे, विजय गांगुर्डे, श्यामकांत शिरसाट, ए बी मराठे, उत्तम माळी, सतीश पाटील, योगेश नेरकर, सुभाष गांगुर्डे, पांडुरंग सूर्यवंशी, विनोद कोठावदे, संदीप गांगुर्डे, विजय दहिते, नरेंद्र गांगुर्डे, पंकज पाटील, निलेश वाणी, निलेश कोठावदे, देवेंद्र कोठावदे, दिनेश पाटील, बबलू चौधरी, पी एल गोयकर आदींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. शिवजयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव समिती आयोजित शिव महानाट्याचे आयोजन करण्यात आले. सदर महानाट्य पंच्याऐंशी कलाकारांनी सहभाग घेत पिंपळनेरकरांना शिवाजी महाराजांचे जन्मोत्सव ते जीवन कार्य, विचार तसेच गनिमी कावा, शूरवीरता, बुद्धिचातुर्य यांचा अभ्यास या नाटकातून पाहायला मिळाला. तसेच शिवराज्याभिषेक सोहळा आदी सर्व दृश्य हे प्रेक्षकांना खरे वाटत होते. शिव महानाट्य नसून त्या काळातील इतिहास पाहत आहोत असा भास होत होता. साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास, महाराजांचे कार्य श्रोत्यांनी पाहत कलाकारांना दाद दिली. तसेच जय भवानी जय शिवाजीचा गजर वेळोवेळी होत होता. शिव महानाट्य हे सोमवारी सायंकाळी सुरू होऊन हे नाटक तीन तास चालले. हे शिव महानाट्य पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. छत्रपती शिवाजी मित्रमंडळ शिवजन्मोत्सव समिती पिंपळनेर ग्रामस्थ यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
पण माझा सिंह गेला हो मामा, माझा सिंह गेला. आजपासून हा कोंढाणा हा कोंढाणा सिंहगड म्हणून ओळखला जाईल. आमच्या.